ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नागाव फाटा येथे जनावरे कत्तलीसाठी नेणारा टेम्पो पकडला. आज सोमवारी दिनांक 15 रोजी सकाळी 10च्या सुमारास राष्ट्रीय महामार्गावर नागाव फाटा येथे जनावरे कत्तलीच्या अनुषंगाने नेणारा टेम्पो पकडला.
पेठवडगाव येथून गायीची वासरे व म्हैशीची पाडी घेऊन निघाल्याची माहिती प्राणीमित्र वैभव किरण जाधव यांना गोपनीय माहिती खबऱ्यांमार्फत मिळाली. त्यांनी याची माहिती सामाजिक कार्यकर्ते अर्जुन चौगले व प्रशांत पाटील यांना दिली. त्यानंतर त्यांनी आज सुमारे 10च्या सुमारास सुझुकी कंपनीची सुपर कॅरी गाडी क्रमांक MH 09 GJ 1671 ही नागाव फाटा येथे कर्नाटकच्या दिशेने भरधाव निघाली असता पकडली. यामध्ये साधारणतः 15 ते 20 दिवसाच्या आतील गायीची वासरे व म्हैशीची पाडी 35 ते 40 आढळून आली. याची माहिती शिरोली MIDC police स्टेशनला कळवली. या घटनेची फिर्याद वैभव किरण जाधव, राहणार तासवडे, तालुका कराड, जिल्हा सातारा यांनी दिली असून त्यानुसार टेम्पो चालक उदयप्रकाश कदम व गाडी मालक स्वप्नील सुधाकर सूर्यवंशी, दोघेही राहणार पेठवडगाव यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. साधारणपणे गुन्ह्यात वापरलेला टेम्पो व जनावरे असा मिळून 5,18,500 रुपयांचा माल जप्त केला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल 42 पाटील हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.